नमस्कार सर्वांना. आजच्या कथेचं नाव आहे शुभदा ची वहिनी. आज शांताबाईंचा तुरुंगातील शेवटचा दिवस होता. आजची रात्र काढली की उद्या आपल्याला या तुरुंगाबाहेर नाईलाजानं जावं लागणार होतं. या तुरुंगावर जणू त्यांचं प्रेम जडलं होतं. हा कसला धागा विणला गेला आपल्यात आणि तुरुंगात? अनेक वेळा त्यांनी कारागृहातील अशिक्षित महिलांना साक्षर करून कारागृह जणू सुधारगृह केला होता. पण तरीही आयुष्यातला प्रत्येक क्षण शेवटी समांतरच जाणारा. शिल्लक राहतोय फक्त अर्थशून्य पोकळीचा बुडबुडा. निद्राराणीची कितीही आराधना केली तरी तिने कृपा करायची नाही असं जणू ठरवूनच टाकलं होतं. पापण्यांवर वजन ठेवल्यासारखे त्यांचे डोळे जड होऊ लागले. पण झोप मात्र येईना. अन बाहेरच्या मुक्त जगात जाणं म्हणजे त्यांना कुठलातरी अदृश्य फास त्यांना खोल खोल तळात खेचत जातोय की काय असं वाटू लागलं. मृत्यू म्हणजे तरी दुसरं काय असू शकतो असं वारंवार त्यांच्या मनात येऊ लागलं. अडगळीच्या जळमटांसारखी कातर खिन्नता शांताबाईंच्या मनात पसरू लागली. मनाच्या कॉम्प्युटरवर जीवनातल्या वादळवाटांची सीडी गरगरा फिरून गतजीवनाची फाईल दर्शवू लागली. जन्मदात्याने स्वतःच्या सात वर्षाच्या मुलीवर रात्री ओकलेली वासनांध नजर अन बलात्काराचा प्रयत्न आपण वेळीच जाणली अन आपला आपल्या रागावर ताबाच राहिला नाही. घायाळ मनाने पूर्ण ताबा घेतला आणि जवळ असलेला हातोडा अन त्यामुळे हातून घडलेलं पाप खरं तर पुण्यच अशा माणसास यमसदनाला पाठवताना मन जरही कचरलं नाही. पण त्या घटनेनं आयुष्याची दिशाच फिरवून टाकली. खरं तर असलं दुःख वाट्याला आल्यावर कुणी आत्महत्याच करेल. पण आपण केली नाही. जगण्याचा मोह होता की काय कुणास ठाऊक. पदरात मुलगी होती न. कुणाही नातेवाईकानं आपण असं का केलं हे जाणून घेण्याचा निरर्थक प्रयत्नदेखील केला नाही. मुलीची बदनामी नको व समाजाचा पितृसंस्थेवरील विश्वास उडायला नको म्हणून आपण कोर्टातही काही बोललो नाही. नवऱ्याच्या व्यसनाचा राग आला एवढंच बोललो. हो, चांगलं काही स्वीकारायला समाज लवकर धजावत नाही. पण पित्यामध्येही वासनांध नराधम वसू शकतो हे मात्र लगेच समाजाकडून शिकले जायला नको. या अपराधी कृत्यातून मिळालेली पंधरा वर्षांची शिक्षा मुलगी सात वर्षांची असल्याने तिची अनाथाश्रमात सरकारकडून पाठवणी.
कारण त्या आपल्या एका गळा घोटण्याच्या कृत्याबरोबरच सर्व नातेवाईकांनी नात्याचा गळा घोटला होता. मात्र त्यांना शिक्षा काहीही नाही. सगळे उजळ माथ्याने समाजात वावरताहेत. मग एक परदेशी जोडप्याने आपलेच गुण अन रुपडे घेऊन आलेल्या या आपल्या मुलीला दत्तक घेऊन मात्र त्यांना दिलेला दिलासा. आयुष्यभर पालनपोषणाची आपल्या मुलीची जबाबदारी घेणारे हे परदेशी जोडपे, पोरीची परवड त्यांच्या दत्तक घेण्याने थांबली होती. न बघितलेल्या त्यांच्याविषयी शांताबाईंच्या मनात खूप आस्था व प्रेम होते. अन वासनेने अंध होऊन आपल्याच मुलीवर हात टाकणारा जन्मदाता, एकाच परमेश्वराने निर्माण केलेल्या दोन व्यक्ती, त्यात आपल्या संपूर्ण जीवनाची होरपळ. आत मुलीचा पत्ता काढून तिच्याकडे जाणे नको, तिच्या सुखी जगात आपल्या जाण्याने विष कालवणे नको. विचारांनी शांताबाईंचे मन सैरभैर होत होते. अखेर तुरुंगातून शांताबाई बाहेर पडल्या खऱ्या, पण कोणत्याही बाजूने जाण्यासाठी आशादायक दिशा त्यांना दिसत नव्हती. तुरुंगातील प्रेसमध्ये केलेल्या कामाचे त्यांना मिळालेले काही पैसे कनवटीला होते. ते किती दिवस पुरणार हा प्रश्न होताच. निघता निघता तुरुंगाधिकाऱ्याने सांगितलेले शब्द कानात आशेने जगण्यासाठी धीर देत होते. शांताबाईंच्या चांगल्या वागणुकीने त्या तुरुंगात आसपासच्या कैद्यांमध्ये व अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा प्रिय झाल्या होत्या. इतक्या चांगल्या स्वभावाच्या शांताबाई तुरुंगात आल्याच कशा असा प्रश्न त्यांना जो जो भेटेल त्याला पडे. पाच वर्षाच्या आतील मुले तुरुंगात स्त्रियांजवळ असत. त्यांना पाहिले की त्यांना आपल्या मुलीची नेहमीच आठवण होई. कशी असेल ती? कदाचित तिचे आत लग्नही झालेले असेल. ती किंवा तिचा नवरा कधीतरी आपला स्वीकार करतील का? आता पूर्वी झालेल्या गोष्टी काही बदलता येत नाहीत. त्यामुळे ती असेल तिथे सुखात असू दे. असा मनातल्या मनात आशीर्वाद देत शांताबाई रस्त्याला लागल्या. हातामध्ये थोड्याशा सामानाची पिशवी अन कनवटीला काही पैसे. वयाच्या चाळिशीनंतर नव्याने आयुष्य जगावं लागणार होतं. खरं तर तुरुंगात आता सर्व गोष्टींची सवय झाली होती. जणू तुरुंग म्हणजे घरच वाटू लागलं होतं. बरीच वर्षं तिथं काढल्यानं आत्ता तुरुंगाविषयी प्रेम वाटू लागलं होतं.
तुरुंगातील आजूबाजूच्या स्त्रिया जणू बहिणीप्रमाणे वाटत. त्यांना चार चांगले शब्द सांगून, लिहायला शिकवून, देवाचे अभंग म्हणवून, तुरुंगाच्या प्रेसमध्ये बाइंडिंगचे काम करून वेळ कसा चांगला जात होता. आता तुरुंगातून बाहेर पडावंसंही वाटत नाही. तरी त्यांच्या शिक्षेमध्ये चांगल्या वागणुकीने सूट मिळाल्याने त्यांची तीन वर्षं आधीच सुटका करण्याचे सरकारने ठरवले होते. त्यांना खरंतर सरकारचा निर्णय मान्य नव्हता. पण काय करायचे? चांगल्या वागणुकीचा तोटा होतो कधीकधी तो असा, असे त्यांच्या मनात येऊ लागले. तुरुंगाबाहेर वाट पाहणारे कोणीही नाही. तुरुंगच जणू आपलं जग बनलं असताना आत बाहेर पडून काय करायचे, हा विचार त्यांना लहान मुलासारखा भंडावत होता. तुरुंगाधिकाऱ्याने एखाद्या प्रेसमध्ये काम करा अथवा एखाद्या घरी कायमस्वरूपी राहून सर्व घरकाम करून एखाद्या कुटुंबाला मदत करा, असे अनेक सल्ले दिले होते. पण सारखा एकच विचार मनात घर करून बसला होता. तो पाण्याच्या संततधारेप्रमाणे डोक्यातून जात नव्हता. तो म्हणजे तुरुंगातून शिक्षा भोगून आलेल्या स्त्रीला कोण काय काम देणार? आपल्यावर विश्वास कोण ठेवणार? पण शेवटी आहेत ते पैसे वृत्तपत्रांमध्ये जाहिरातींसाठी खर्च करायचे ठरवून नियतीकडेच फासे टाकून कुणाच्यातरी घरात काम मिळवण्यासाठीचे दान मिळवण्यासाठी धडपड करायचे शांताबाईंनी ठरवले. जाहिरातीत त्यांच्या हातून घडलेल्या गुन्ह्यामुळे तुरुंगात शिक्षा भोगली असल्याचा मुद्दाम उल्लेख केला होता. काम मिळायला उशीर झाला तरी चालेल, परंतु या कारणाखातर उगीचच उंबरठे झिजवायला नकोत, असे त्यांनी ठरवले होते. उंबरठे झिजवायला त्यांना बळ होते, पण होणाऱ्या मानसिक अपमानाने परत जगणे नकोसे वाटू लागले, या विचाराची धास्ती होती. एका छोट्या दत्ताच्या देवळापाशी त्यांनी पुजाऱ्याला विश्वासात घेऊन दीनवाणेपणे मुक्काम ठेवला होता. त्यानेही सात आठ दिवस जवळील फुलवाल्याकडे दिवसभर काम करून रात्री देवळात पडायला परवानगी दिली होती. जगात काही चांगली माणसेही असतात याचा अनुभव गाठीशी येऊ लागला होता. देवळाजवळील दुकानदाराने आपल्या दुकानाचा पत्ता त्यांनी वर्तमानपत्रात दिलेल्या जाहिरातीत देण्यास परवानगी दिली होती. तीन चार दिवस देवळाबाहेरच फुलांचे हार करण्यात, फुलवाल्याला मदत करण्यात घालवल्यानंतर शांताबाई आता दैवाचा कौल आजमावण्यासाठी मनातल्या मनात देवाचा धावा करू लागल्या.
शांताबाई, आज गुरुवार आहे बरं का. दत्ताला येणाऱ्यांची संख्या जास्त असते. जरा हार जास्त लागतील. जास्तीचे हार करून ठेवा, असे फुलवाल्याने सांगितले. बरं बरं, असे शांताबाई लगेचच म्हणाल्या. त्यांनाही विचारांच्या धगधगत्या आगीतून सुटका मिळवण्यासाठी हाताला काहीतरी काम हवेच होते. अधूनमधून दुकानात जाऊन कोणाचा आपल्या चौकशीसाठी फोन आला आहे का, एवढेच काम होते. आज गुरुवार असल्याने दत्ताला त्यांनी मनापासून आळवणी केली. एवढ्या मोठ्या विश्वात कोणाला तरी माझी गरज भासू दे, मी मिळेल ते काम प्रामाणिकपणे करेन, असं सारखं त्या देवाला आळवत होत्या. दोन दिवस जाहिरात आली होती. परंतु अजूनही कोणाचाही फोन नव्हता. दुपार झाली अन देवळाजवळच्या कठड्याला रेलून शांताबाई थोड्याशा रेलल्या. कामाच्या दगदगीपेक्षा मनाच्याच दगदगीनं त्यांचा डोळा लागला. एवढ्यात शांताबाई, अहो शांताबाई, तुम्हाला फोन आहे, असं सांगत दुकानदार आला. एखाद्या देवदूताप्रमाणे त्यांना तो दुकानदार त्यांना तो भासला. जीवनाच्या अंधाऱ्या दलदलीतून त्यांना आता स्वतःचं भान येऊ लागलं. हा फोन म्हणजे आपला शेवट की शेवटाची सुरुवात? असं त्यांच्या मनात आलं. निराशामय अंधकाराचा आयुष्यात साचलेला चिखल परमेश्वरा दूर कर. सायंकाळी नक्की पेढ्याचा नैवेद्य दाखवीन, असं म्हणून त्यांनी परमेश्वराला लगेचच मनातल्या मनात नमस्कार करून आपल्यावर कृपा करण्यास विनवले. लगबगीने त्या फोन घ्यायला गेल्या. फोन घेताच फोनवर एक अनोळखी बाई, शांताबाई, मी शुभदा देसाई. तुमचीच जाहिरात होती न? मी तुम्हाला भेटायला तुम्ही दिलेल्या पत्त्यापाशी लगेचच येते, असं म्हणून त्यांनी फोन खाली ठेवला. आणि शांताबाईंचे नशीब, त्यांना भेटायला अर्ध्या तासाच्या अंतराने आले. शुभदाताई साधारण पंचविशी तिशीच्या त्यांना वाटल्या. त्या भेटताच त्यांना म्हणाल्या, मला एक विनापाश बाईची गरज आहे. मी नोकरीला जाते. मला माझ्या घरातच राहून मुलांवर व घरावर लक्ष देण्यासाठी आधारासाठी वयस्कर माणूस हवा आहे. मोलकरीण आपलं काम करेलच, पण घरात एक आधार हवा आहे. तुमचा गुन्हा काय होता, तुम्हाला शिक्षा का झाली वगैरे गोष्टी जाणण्यात मला काहीच स्वारस्य नाही. परिस्थितीने माणूस गुन्हेगार बनतो, म्हणून तो कायमच गुन्हेगार असतो असं नाही.
या सत्यावर माझा विश्वास आहे. मी आणि माझा नवरा दोघेही लहानपणापासून अनाथ आश्रमात वाढले. त्यामुळे नातेवाईकांचं सौख्य आमच्या नशिबी नाही. म्हणून एक नवं नातं निर्माण करून एखाद्याला आपला आधार देऊन त्याचाही आधार घेऊन आमच्या मुलांना, संपूर्ण घराला सांभाळणारं कोणीतरी असावं या आशेनं मी इथं आले आहे. भरभरून बोलून शुभदाताई आपल्या घराविषयी, मुलांविषयी, नवऱ्याविषयी, आपल्या नोकरीविषयी सांगत होत्या. खाऊन पिऊन घरातच राहून त्या महिनाला दोन हजार रुपये त्यांच्या नावाने बँकेत टाकायला तयार होत्या. शिवाय कपडेलत्ते, औषधपाणी करायला तयार होत्या. शुभदाताईंच्या रूपाने जणू परमेश्वरच त्यांना भेटायला आला की काय असे शांताबाईंना वाटले. दत्तदिगंबराचे दुसरे रूपच शुभदाच्या रूपात त्यांना दिसू लागले. भारावलेल्या मनाने त्या काहीच बोलत नाहीत बघून जवळचा दुकानदार अहो शांताबाई, विचार कसला करताय? अशी चांगली संधी आयुष्यात परत परत येत नसते. लगेचच हो म्हणा असे सांगू लागला. अन शांताबाईंच्या तोंडून मी केव्हापासून कामाला येऊ? माझ्यावर विश्वास ठेवा. मी पडेल ते काम प्रामाणिकपणे करेन असे शुभदाने विचारले नसतानाही जीव तोडून त्या सांगू लागल्या. शुभदाने मी सायंकाळी तुम्हाला न्यायला येते. घरी गेल्यावर तुम्हाला काम समजावून सांगेन. तुम्ही तयार राहा असे सांगितले अन एखादे सुंदर गोड स्वप्न पडावे अन त्यातून जागे व्हावे असे वाटूच नये असे शांताबाईंना झाले. हो हो, मी सायंकाळी तयार राहते. तुमची वाट पाहते एवढेच शब्द त्या कसेबसे बोलल्या अन शुभदाच्या जाण्याकडे अन आपल्या येणाऱ्या नशिबाकडे डोळे विस्फारून पाहू लागल्या. थोड्याशाच सामानाची आवराआवर त्या लगबगीने करू लागल्या. या दत्तासमोरच आपले नशीब उघडले म्हणून त्या दत्ताचे हार त्यांचे हात वेगाने करू लागले. आपली मुलगी असती तर तीही याच वयाची असली असती असाही विचार त्यांच्या मनात येऊन गेला. सायंकाळ झाली अन शांताबाईंच्या जीवनाची सकाळ झाली. शुभदा त्यांना नेण्यासाठी नवरा अन मुलांसहित आली. त्यांचे सामान आपल्या हातात घेतले. दुकानदाराचा, पुजाऱ्याचा, फुलवाल्याचा निरोप अश्रुनयनांनी शांताबाईंनी घेतला. परत देवळात येण्याचे आश्वासन दिले. पाच सहा दिवसात या सर्वांनी किती जीव लावला असे त्यांना वाटू लागले.
त्यांना सर्वांना सोडून जातानाही अश्रू नयनात दाटून आले. अन उरामध्ये नवीन घरात जाण्याची धडपड करत गाडीत मागच्या सीटवर शुभदाच्या शेजारी शांताबाई जरा अवघडून बसल्या होत्या. शुभदा मात्र खूप खुश होती. तिची प्रतीक्षा आता संपली होती. तिला हवं असणारं माणूस तिला मिळालं होतं. ती शांताबाईंना म्हणाली, तुमचा भूतकाळ आता तुम्ही पूर्ण विसरून जाण्याचा प्रयत्न करा. मी शेजारी पाजारी माझ्या ॲक्सिडेंट होऊन देवाघरी गेलेल्या भावाच्या बायकोला माझ्या मूलबाळ नसलेल्या वहिनीला घेऊन आले असे सांगणार आहे. तुम्हीही तसेच सांगा. आम्ही तुम्हाला विश्वासाने आमच्या घरात राहू देणार आहोत. पण आजूबाजूच्या लोकांशी, समाजातील लोकांशी आपला काही ना काही संपर्क येतोच. त्यामध्ये तुम्हाला काहीही त्रास होऊ नये म्हणून हे सगळं खोटं बोलण्याचा खटाटोप तुमच्याकडे सर्वांनी विश्वासाने पाहावे. संशयी नजरांच्या जाळ्यात अडकून तुम्हाला त्रास होऊ नये हीच इच्छा. शुभदाच्या या रूपाकडे शांताबाई डोळे भरभरून पाहत होत्या. आधार, स्वीकार अन सहकार्याची जणू जगज्जननी देवीच असावी अशी ती त्यांना भासू लागली. वहिनी, शुभदांची वहिनी. या नव्याने जीवन देणाऱ्या नात्याचा आयुष्यभर सांभाळ करायचा असं त्यांचं मन सारखं त्यांना बजावत होतं. परमेश्वर अन चांगली माणसं या जगात नक्की आहेतच आणि ती अशी शुभदाच्या सारख्यांच्या रूपानं समाजात वावरतात. याचा त्यांना साक्षात्कार झाला. दारासमोर रांगोळी घातलेल्या सुमंगल घरात शुभदाची वहिनी म्हणून प्रवेश करताना त्यांचं मन भरून आलं. सौ. कल्पना रमेश अधिकारी. तर ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.